नाशिकच्या इंदिरानगर परिसरात एकाच कुटुंबातील तिघांनी आत्महत्या केल्याची घटना घडली होती. यातील मयतांना जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं होतं. यावेळी मयत असलेल्या महिलेच्या अंगावरील सोने लुबाडल्याची घटना नाशिकच्या रुग्णालयात घडली. यामुळे जिल्हा रुग्णालय चोरीच्या घटनेनं चर्चेत आलंय. दरम्यान मयत महिलेच्या नातेवाईकांनी मृतदेहावरील दागिन्यांबाबत संबंधित कर्मचाऱ्यांना विचारपूस केली. यावेळी त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं देण्यात आल्यानं तेथे उपस्थित असलेल्या आरोग्य कर्मचाऱ्यांवर संशय आल्यानं त्यांची झडती घेतली आणि त्यांच्या खिशात सोन्याचे दागिने मिळून आले. या घटनेची चौकशी करून कार्यवाही करण्याचे निर्देश जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी सांगितलंय.
कालचं मी प्रशासकीय कामानिमित्त बाहेरगावी होतो. रात्री आल्यावर मी त्याची शहानिशा केली. आज सकाळी आम्ही त्याच्या संदर्भात मीटिंग घेतली. संबंधित जो माणूस आहे त्याच्यावर चौकशी अंती जो योग्य निर्णय घ्यायचा तर डेफिनेटली कारवाई करण्यात येईल.
त्या कर्मचाऱ्याच्या खिशामध्ये सर ते दागिने आहेत, ते नातेवाईकांना आढळून आले.
हो,
गंभीर प्रकार आहे आणि जी आहे ती बॉडी होती एक महिलेची. किळसवाणा प्रकार आहे. जिल्हा प्रशासन, आरोग्य प्रशासन काय कारवाई करत आहे, काय आव्हान करत आहे?
संबंधित सिस्टर इन्चार्ज यांनी आम्हाला रिपोर्ट केलेला आहे. संबंधित तुम्ही त्याच्या खिशातनं ती चेन सापडलेली आहे. आम्ही योग्य ती कारवाई करून आता कमिटीचा अहवाल येताच त्याच्यावर कारवाई करू.
या घटनेनं जिल्हा रुग्णालयातील कारभार पुन्हा एकदा चर्चेत आलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.